हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर मंडळी, आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक ताज्या ताज्या कैरीची रेसिपी. काल मला येताना छान अशा कैऱ्या दिसल्या, मग मी दोन तीन कैऱ्या घेऊन आले. म्हटलं चला आता उन्हाळा तर फार वाढलाय, तर घरी आता उन्हातून आल्यानंतर पिण्यासाठी कैरीचं पन्ह बनवावं आणि हे पन्ह्याचे थोडेसे ना क्यूब्स बनवून ठेवावेत फ्रीजमध्ये, म्हणजे ते झटकीपट तयार होतील. प्रत्येक वेळी एवढं आपल्याला कसरत करण्याची गरज नाही. तसं त्याच्यासाठी एक कैरी घेतली, त्यानंतर ना मी छान अशी ती वॉश करून घेतली. आता एक मातीच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकते आहे. आता तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता. बेसिकली आपल्याला फक्त जी कैरी आहे ना, तर त्याला आपल्याला वाफून घ्यायचं आहे किंवा उकडायची आहे. तर मी या भांड्यात ठेवते, त्याच्यावर झाकण ठेवून मला पुन्हा पुन्हा चेक करता येईल. तुम्ही कुकरमध्येही करू शकतात किंवा कुठल्याही एखाद्या स्टीलचं वगैरे तुमच्याकडे जे भांडं असेल त्याच्यावर तुम्ही झाकण ठेवून करू शकता. पण शक्यतो भांड्यात करावं कुकरपेक्षा, तर तुम्हाला ते चेक करता येईल. कुकरमध्ये काय होतं ना की ती कैरी फुटून गेली किंवा खूप जास्त एक्सेस जर झाली तर त्या पाण्यामध्ये तो पल्प सगळा जातो आणि मग ते खूप असं घट्ट पल्प निघत नाही. मग आपल्याला ते पाणी पण यूज करावं लागतं, कारण त्याच्यामध्ये सगळं ते कैरीचा आंबटपणा निघून जातो. त्यापेक्षा आपण जर एखाद्या पातेल्यात ठेवली ना, तर आपल्याला सारखं ते चेक पण करता येतं ना की झाली आहे नाही झाली आहे, आणि ते फुटण्याच्या अगोदर आपण काढून घेऊ शकतो. हे बघा, आता छान असं मी पाणी ॲड केलंय, पाण्याला बॉईल आलेलं तुम्हाला दिसतोय. त्याच्यात मी एक कैरी सोडलेली आहे, पाणी भरपूर घेतलेलं आहे जेणेकरून ती छान अशी सगळ्या साईडने काय होईल, वाफून निघेल. आता याच्यावर मी छान एक झाकण ठेवलेलं आहे. आता मी नेहमी सांगते की मातीच्या भांड्यावर झाकण पूर्ण ठेवू नका, थोडीशी हवा जायला जागा राहू द्या. होत काही नाही, लगेचच नाही, पण इव्हेंच्युअली नंतर पुढे जाऊन ते फुटू शकतं, त्या भांड्याला क्रॅक जाऊ शकतो प्रेशरमुळं. म्हणून हे जे झाकण मी ठेवलं ना, त्याच्यावर होल आहे, तुम्ही बघितलं असेल. थोड्या वेळाने मी चेक केलं की ती जी कैरी आहे ती व्यवस्थित त्याच्यात डीप झाली आहे की नाही, पाणी उकळलंय की नाही. तर आता बघा व्यवस्थितपणे उकळलं आणि खालच्या साईडचा कलर पण पूर्ण बदललाय. फक्त जी वर फ्लोट होते ना, वरच्या साईडला अजून पण तुम्हाला थोडासा ग्रीन कलर दिसतोय, बाकी थोडासा तुम्हाला असा येल्लो होताना दिसतोय. तर आपण थोडंसं त्या कैरीला आता काय करूयात, टर्न करूयात किंवा त्या साईडने जी साईड वर आहे आता ती खाली करूया, जेणेकरून त्या साईडने पण ती पाण्यामध्ये काय होईल, बुडेल आणि तिचा सुद्धा कलर चेंज होईल. चला, खूप कमी वेळामध्ये ही बॉईल होते कैरी आणि तिचा पल्प पण एकदम इझिली निघतो बाहेर. चला थोडा वेळ पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आणि त्यानंतर ना अजून एक पाच मिनिटं वाट बघूयात आणि त्यानंतर ना आपण ही कैरी बाहेर काढून घेऊयात. हे बघा, मस्तपैकी आपली जी कैरी आहे ना ती सगळ्या साईडने वाफवून झालेली आहे. ह्याच्या आतपर्यंत फोर्क जातोय, मी तुम्हाला दाखवते. थोडं जरी टच केलं तरी फोर्क आतमध्ये जातोय, याचा अर्थ आपली कैरी झालेली आहे. तर ती आता मी पाण्यातून काढून घेतली. आता ही काढलेली कैरी ना मी एका गरम आहे खूप, त्यामुळे मी एका चिमट्याच्या साहाय्याने एका बाउलमध्ये घेतली आहे. बघा, हे काढताना माझ्याकडून थोडा हिला क्रॅक गेला दाबल्यामुळे. तर हे असं कुकरमध्ये होतं आणि सगळा पल्प बाहेर येतो, त्यामुळे कुकरला कुकर जो आहे ना तो थोडासा अवॉइड करायचा. चला आता हे फार गरम होतं, या कैरीला थोडंसं ओपन करून घेते चमच्याच्या साहाय्याने, त्याच्यातला पल्प काढण्याचा प्रयत्न करूयात आणि थोडीफार थंड झाली की त्यानंतर ना हाताने काढूयात.
चला आता चिमटा साईडला ठेवून देते. आता बघा तुम्हाला पल्प जवळून दाखवते. मस्त असा घट्टसर कैरीचा जो पल्प आहे किंवा गर आहे तो निघतो आहे. हा गर जो आहे ना हा तुमच्या त्याच्या कोयला किंवा त्या सीडला पण निघणार आणि तुमचं जे कैरीचं बाहेरचं कव्हरिंग आहे ना तर त्याला सुद्धा खूप सारा पल्प लागलेला असतो. त्यामुळं व्यवस्थित तो काढून घ्यायचा. अगोदर चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ शकता, चमचा, चाकू तुम्हाला हवं त्या साहाय्याने. त्यानंतर ना हाताने व्यवस्थित तो पल्प काढून घ्यायचा. आता हा पल्प काढल्यानंतर नाही ना तुम्ही छान पद्धतीने आपण जसं की मँगोचं हे करतो ना, ज्यूस करतो किंवा रस करतो, आमरस, त्या पद्धतीने ती जे पूर्ण साल आहे ना ती पिळून घ्यायची, जेणेकरून त्याच्यातला सगळा पल्प बाहेर निघेल. आता हे बघा, हा पल्प तुम्ही दोन तीन पद्धतीने स्टोअर करू शकता. एक तर म्हणजे काय की तुम्हाला जर त्याच्या क्यूब बनवायचे असतील तर तो घट्ट हवा आहे, जे की मी आज बनवणार आहे क्यूब. त्याच्यामुळे मी ह्याच्यात जास्त पाणी जाऊ देणार नाहीये, मी फक्त पल्प काढून घेणार आहे. जर तुम्हाला लगेचच तुम्हाला त्याचं पन्ह करायचं असेल तर छान हे ह्याच्यात पाणी टाकून एका भांड्यात हे साल कोय ठेवून पाणी टाकून जसं तुम्ही आमरस करता धुवून तसं छान धुवून घेऊ शकतात आणि ते पाणी इथे तुम्ही यूज करू शकता तुमचं पन्ह बनवण्यासाठी. किंवा तुम्हाला स्टोअर पण करायचं, लगेचच करायचं नाहीये आणि तुम्हाला क्यूब पण नाही करायचे, पण तुमचं जे बनणार आहे स्क्वॅश तुमच्या कैरीचा तर तुम्ही हार्डली एक दोन दिवसात लगेच संपवणार आहात. तर त्या केसमध्ये पण थोडंसं कैरीचं जे कोय आणि साल आहे ते धुवून घेतलं चांगलं पाण्याने तरी पण चालेल, काही हरकत नाही. ते तुम्ही एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये, बाटलीमध्ये भरून ठेवू शकतात आणि चमच्याने स्पूनने काढून ते यूज करू शकतात तुमच्या चॉईसनुसार. मी तर याचं क्यूब बनवणं प्रेफर करते, कारण जर मी त्याच्या आईस क्यूबसारखे ट्रेमध्ये टाकून क्यूब बनवले तर जेव्हा कधी आपल्याला हवं असेल त्यावेळेस थोडंसं ग्लासभर थंड पाणी घेतलं, दोन आईस क्यूब टाकले, त्यानंतर एक आपल्या कैरीच्या पाण्याचा क्यूब टाकला आणि हलवून घेतलं की लगेच आपलं कैरीचं पन्ह रेडी होऊन जातं एकदम क्विक. त्याच्यामुळे मग मी ते प्रेफर करते. चला तर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मला जमेल तितका पल्प मी काढून घेतलेला आहे. एकच कैरी टाकली होती, ह्या एकाच कैरीचे तुम्ही बघू शकतात की किती आईस क्यूब्स तयार होतात किंवा कैरीच्या पाण्याचे क्यूब तयार होतात. आणि शक्यतो जास्त नाही करायचं, बनवलं तरी एक आठ दहा दिवसात संपेल या पद्धतीने. पुन्हा फ्रेश बनवायचं, कारण आता सीझन आहे, कैऱ्या अवेलेबल होतातच आहे, तर शक्यतो प्रे ताजं खाणंच प्रेफर करायचं. आता माझी कोय तुम्ही बघू शकत असाल, त्याचा मी पूर्ण पल्प काढून घेतला आहे. आता मी पुन्हा चमच्याच्या साहाय्याने जे आपले वरचं कव्हरिंग होतं त्याचं पूर्ण मी पल्प काढून घेण्याचा प्रयत्न करते आहे. एकदा का हा पल्प निघाला त्यानंतर ना मी पुन्हा हाताने सुद्धा हा पल्प काढणार आहे. आता बघा, ही कैरी जी आहे ना शरीराला खूप थंडावा देण्याचं काम करते. हिचं नेचरच आहे असं थोडं आंबटसर. तर आता आपलं जे पन्हा आहे ना हे आंबट, गोड, तिखट आणि थोडंसं असं चाट मसाला टाईप असं त्याने फ्लेवर दिला पाहिजे. त्याच्यामुळे आपण त्याच्यात वेगवेगळे मसाले पण ॲड करणार आहोत. बघा अशा पद्धतीने तुम्ही हाताने जर पल्प काढला तर खूप सारा पल्प निघतो. आपल्याला असं वाटतं की त्याला आता काही नाही राहिलेलं आहे फोर्कने काढल्यानंतर किंवा चमच्याने काढल्यानंतर, पण भरपूर पल्प निघतो. हे बघा तुम्ही बघू शकत असाल.
मी तर म्हणते त्याच्यातलं काहीच वाया नाही जाऊन दिलं पाहिजे. आता ज्या आपल्या हाऊसवाईफ्ज आहेत किंवा आपल्या ज्या कुकिंग करणाऱ्या लेडीज आहेत, तर त्या काय करतात की कुठलीच गोष्ट वाया जाऊन देत नाही. त्याचा पुरेपूर विकत आणलेल्या गोष्टींचा मोबदला काढून घेण्याचा ते प्रयत्न करतात. तोच काहीसा पण इथं चाललेला आहे प्रयत्न. आता तुम्ही पण असंच करायचं की पल्प काढून झाल्यानंतर ना जे त्याचं कव्हरिंग आहे ते फेकून न देता, जसं आपण टूथपेस्ट संपली की त्यातून ओढून ओढून टूथपेस्ट बाहेर काढतो त्या पद्धतीने निघेल तेवढा पल्प काढून घ्यायचा, जर तुम्हाला आईस क्यूब करायचे असतील तर. आणि आईस क्यूब नसतील करायचे, लगेचच पन्ह करायचं असेल तर त्यानंतर अजून बेस्ट पर्याय एका बाऊलमध्ये परत हे घ्यायचं आहे. सगळं स्मॅश किंवा स्क्वॅश काढल्यानंतर न उरलेली जी साल आहे किंवा कोय आहे आणि त्यात थोडंसं गार पाणी ओतायचं आणि व्यवस्थित आपण आमरस काढतो तसं त्याच्यामध्ये धुवून त्यानंतर तुम्ही ती कोय आणि साल फेकून देऊ शकता. आणि या पद्धतीने आता सगळ्याच कैरीचा मी तो पल्प काढलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल एकच कैरी होते आणि त्यात पण ही थोडी आपण म्हणूयात गावरान नव्हती ही कैरी. गावरान कैऱ्या अशा छोट्या छोट्या येतात आणि त्या फार जास्त आंबट असतात. मग त्याला मेंटेन करताना तुम्हाला त्याच्यात तेवढ्या प्रमाणामध्ये बाकी सगळ्या गोष्टी ॲड कराव्या लागतील. चला, कैरीचं पण माहीत नाही कोणाकोणाला आवडतं, पण मला तर खूप जास्त आवडतं. आंबट, गोड, तिखट ना असं सगळंच टेस्ट, खारी का त्याच्यामध्ये आपण थोडंसं ब्लॅक सॉल्ट किंवा नॉर्मल सॉल्ट टाकतो ना, त्याच्यामुळं खारी पण टेस्ट देतं थोडंसं ते सगळ्यात. आणि बाहेरचं जे आपण कोल्ड्रिंक्स वगैरे घेतो त्यापेक्षा तर हे अतिउत्तम आहे. याच्यात कुठलंही प्रिझर्वेटिव्ज नाही आहे, कुठलेही हार्मफुल केमिकल्स नाही आहे, कुठलंही त्याच्यामध्ये कलर्स ॲडेड नाही आहेत. आपल्या डोळ्यासमोर आपल्या घरी चांगल्या पाण्यामध्ये बनलेली गोष्ट आहे ही. आणि जी की अशी आहे आपण एकदाच बनवून ठेवू शकतो आणि कंटिन्युअस त्याचा वापर करू शकतो. उन्हाळ्यामध्ये कसं होतं ना की आता कुणी पाहुणे आले किंवा मग कुणी आपले ओळखीचे लोक घरी आले तर त्या वेळेस तुम्ही आता सरबत हा ऑप्शन आहेच आपल्याकडे, पण ऐनवेळेस लिंबू असतो नसतो त्यापेक्षा हे असं काहीतरी बनवून ठेवलं तर खूप क्विक तुम्ही एक ड्रिंक बनवू शकतात कोल्ड ड्रिंक पिण्यासाठी. चला, तर अशा पद्धतीने मी सगळा पल्प काढून घेतला. तर तो पल्प मी काय केला, एक आपल्या मिक्सर जारमध्ये काढून घेतला. आता मी खूप म्हटले होते की मला खूप असं घट्ट आईस क्यूब करायचे, तर मला वाटत होतं की मी ते नाही धुवावं कैरी वगैरे, पण आपलं काय म्हणतो ना सवय ती जाऊच शकत नाही. त्यामुळे मग मी म्हटलं की आता ते तसंच फेकण्यापेक्षा मी पुन्हा थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यात ती कैरीची साल आणि कोय पुन्हा एकदा धुवून काढली. बघा, वाया काही गेलेलं चालत नाही अजिबात. त्याच्यामुळे मग ते धुवून घेतलं. त्याच्यात खूप रस असतो. एक ॲक्चुअली त्या सालेमध्येच खूप काही आपल्याला विटामिन्स अँड मिनरल्स त्याच्यापासून मिळतात. तर आपण ते विटामिन्स आता शक्यतो आपल्याला पन्ह करायचं होतं म्हणून काढलं, पण चटणी वगैरे करताना साल यूज करण्याचं ट्राय करायचं, साल फेकायची नाही कधीच. याच्यात आता मी आपलं नॉर्मल मीठ ॲड केलं. अगोदर तुम्ही तुमची कैरी चेक करू शकतात किंवा तयार झालेला पल्प टेस्ट करू शकता. हे बघा, आता याच्यामध्ये मी मीठ टाकलं तर त्याचा कलर कसा ब्लूइश झालेला आहे. आणि त्या ॲसिड बेसच्या ज्या रिॲक्शन्स आहेत ना, आंबट कैरी आहे आणि मीठ बेसचं काम करताय, तर त्याच्यामुळे ते ब्ल्यू कलर त्याला आलेला आहे मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये थोडीशी मी साखर ॲड केलेली आहे.
कैरी जास्त आंबट असेल तर साखर थोडी जास्त ॲड करावी लागेल तुम्हाला. आता गेलेलं आहे आपलं व्हाईट सॉल्ट गेलेलं आहे, त्यानंतर आपलं साखर गेलेली आहे याच्यामध्ये. आता मी शोधते की याच्यामध्ये अजून काय काय मसाले जाऊ शकतात. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की आपण लाल तिखट एक टाकू शकतो अजून थोडंसं तिखटपणा आणण्यासाठी. आणि त्यानंतर ना काळं मीठ पण टाकू शकतो. काय होईल ना, तुमचं काळ्या मिठाने खूप जास्त छान टेस्ट येईल त्याला, चटपटीत टेस्ट येते. तर मी ते लाल तिखट ॲड करून झालं आता माझं. त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात काळं मीठ. त्यानंतर ना हिंग पण टाकायची थोडीशी. हिंग कशासाठी, तर हिंग पोटाला चांगली असते आणि आराम मिळतो पोटाला. आता उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी उन्हामुळं पोट आपला त्रास देत असतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही हिंग टाकली ना तर पोटासाठी पण चांगला आहे. थोडीशी काळी मिरी पावडर मी टाकलेली आहे, त्याने टेस्ट खूप छान लागते. आणि आपल्याला तिखटही करायचंच आहे ना, तर लाल तिखट आणि काळी मिरी पूड मी त्यासाठी टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं टाकायचं राहिलेलं आहे काळं मीठ, तर ते ॲड करूयात. आणि चाट मसाला मी माझ्याकडूनच ॲड केलेला आहे थोडासा चटपटीत टेस्ट येण्यासाठी. आता कुणी कुणी या स्टेजला लिंबू पण टाकू शकतं, पण मी लिंबू या स्टेजला प्रेफर नाही केलं. लिंबू ऐन वेळेस आपण पल्प घेतला तर थोडंसं वरून पिळू शकतो, त्याच्यामुळे मग मी लिंबू आत्ता त्याच्यात ॲड नाही केलं. आता चाललेलं आहे आपलं काळं मीठ याच्यामध्ये, ब्लॅक सॉल्ट. तुम्ही बघू शकत असाल मी आधी मीठ टाकलेलं आहे भरपूर, ब्लॅक सॉल्ट पण टाकते, तर ते कैरीचा जो आंबटपणा आहे तो आपल्याला न्यूट्रल करायचा आहे, त्यासाठी या गोष्टी ॲड केलेल्या आहेत आपण. थोडी साखरही ॲड केली, त्यानंतर लाल तिखट ॲड केलं, मिरेपूड ॲड केली आणि आता लास्ट स्टेजला मी त्याच्यामध्ये टाकते आहे थोडासा चाट मसाला. आता मी लिंबू स्किप केलं, तुम्ही लिंबू या स्टेजला टाकत असाल तर चाट मसाला नाही टाकला तरीसुद्धा चालणार आहे. चला आता ह्याच्यामध्ये आपले मसाले तर ऑलमोस्ट सगळे गेलेले, पण आता एक महत्त्वाचा पदार्थ मला असं वाटतंय की मी टाकायचा विसरले होते आणि तो नंतर मला बरं झालं लवकर लक्षात आला. मी ऑलमोस्ट असं ठरवलं की चला आता आपलं सगळं टाकून झालं, हिंग वगैरे, ही हिंग चाललेली आहे. त्यानंतर मी लगेच जारचं झाकण घेतलं, बंद करूयात आणि पटकन रेडी करूयात आता पन्हं. मला असं झालं होतं की मी कधी पेईल ते कैरीचं पन्हं, पण नंतर ना मला ऐन वेळेस लक्षात आलं की अरे आपण पुदिना विसरतोय. तर मी पटकन गेले बाहेर गॅलरीमध्ये, आपल्याकडं जो होता तो पुदिना आणला त्याच्यातून तोडून आणि मस्तपैकी तो वॉश करून घेतला आणि मग काही पुदिना मी याच्यामध्ये टाकला. आता पुदिना या स्टेजला जर तुम्ही टाकला ना, खूप छान तो पल्प तयार होतो आपला आणि तो तुमच्या ड्रिंकला पण फार अशी रिफ्रेशमेंट प्रोव्हाइड करतो किंवा खूप मिंटचा जो फ्लेवर आहे ना तो ॲड व्हायला मदत होते तुमच्या त्या कैरी पन्ह्यामध्ये. तर मी याच्यामध्ये बराचसा असा पुदिना काय केला, ॲड केला. आणि आता आपलं ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी टाकून झालेल्या आहेत. ते आता मिक्सर जारमध्ये मी हे सगळं ग्राइंड करून घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते इतका सुंदर कलर आलेला आहे ना या पन्ह्याचा की तुम्ही बघू शकता.
आता ना मला आधी काय करायचं होतं, मला माझा तो ट्रे होता किंवा माझा मोल्ड होता, त्याच्यामध्ये मला हे सगळं भरून ठेवायचं होतं. मी तुम्हाला आधी म्हटलं होतं की मला काय करायचं आहे, तर मला क्यूब्स करायचे आहेत. त्यामुळे मी घट्टसर असं हे ठेवलं होतं माझी कन्सिस्टन्सी. मी थोडंसं आता बघा फिंगरवर घेऊन टेस्ट करून बघितलं ह्या स्टेजला की काही एक्स्ट्रा ॲड करायची गरज आहे का, तर नाही, सगळं एकदम ओके होतं. तुम्ही असं टेस्टिंग करू शकतात, कारण कधी कधी साखर किंवा मीठ या स्टेजला पण तुम्हाला वाटलं तर टाकून तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवू शकता. तर माझं तर व्यवस्थित झालं होतं, कारण मी अगोदर पल्प चेक केला होता खाऊन की किती मीठ लागेल किंवा किती साखर लागेल. आता मी हळूहळू करून या सगळ्याच ठिकाणी काय करते, हा पल्प भरते. तुम्ही बघू शकत असाल कन्सिस्टन्सी पल्पची, एकदम घट्टसर असा पल्प झालेला आहे. तुम्ही पातळही पाणी केलं तरी ते सुद्धा क्यूबमध्ये टाकू शकतात, पण मग ते पातळ जे पाण्याचे क्यूब तुम्ही बनवतात ना, मग ते खूप जास्त यूज होतात तुम्हाला एका टायमिंगला. तो तितका असा छान कलर तुम कलर किंवा टेस्ट द्यायला मदत करत नाही. त्यामुळे जर तुम्ही क्यूबच्या फॉर्मॅटमध्ये स्टोअर करणार असाल तर तुमचा पल्प शक्यतो घट्ट असावा, जेणेकरून एक क्यूब टाकला तरी किमान दोन ग्लास तुमचं कैरीचं पन्हं रेडी झालं पाहिजे. त्यामुळं मग मी जास्त करून पाण्याचा यूज इथे केलाच नाही. ते पल्प आहे त्याच्यातच हे सगळे मसाले व्यवस्थित ग्राइंड करून घेतलेले आहेत. चला, अशा पद्धतीने मी पूर्ण ट्रे फिलअप केलेला आहे. आता हा पूर्ण ट्रे फिलअप झाल्यानंतर ना आपण हा फ्रीजमध्ये ठेवून देऊयात, जेणेकरून छान असे याचे कैरीच्या पन्ह्याचे क्यूब्स तयार होतील आणि आपल्याला इन्स्टंट झटकीपट कैरीचं पन्हं तयार होईल. आपल्या घरी कुणी आल्यानंतर ना एक रिफ्रेशिंग ड्रिंक आपल्याला पटकन त्यांना सर्व करता येईल. चला तर आता आपले क्यूब आतमध्ये ठेवून झाले. तुम्ही बघू शकता ऑलरेडी मिक्सर जारमध्ये पण पल्प आहे उरलेला. तर म्हटलं आता ह्याचं काय करूयात आपण, व्यवस्थित झाकण लावून व्यवस्थित ह्याला शेक करून घेऊयात आणि एक ग्लास पैरी कैरीचं पन्हं आपण मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. ह्या एवढा पल्प सफिशियंट आहे बनवण्यासाठी, एक नाही ऑलमोस्ट दोन ग्लास याच्यामध्ये बनेल, कारण आपला पल्प जो होता तो एकदम घट्ट कन्सिस्टन्सीमध्ये होता. तुम्ही बघू शकत असाल. तर आता ह्याच्यात थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आपलं पिण्याचं. आता ते व्यवस्थित मी शेक करून घेते झाकण वगैरे लावून आणि हेच आपण एका ग्लासमध्ये यूज करूयात आपल्याला कैरीचं पन्हं बनवण्यासाठी. दोन ग्लास ह्याच्यात कैरीचं पन्हं बनेल. मी एक ग्लास तुम्हाला बनवून दाखवते. आता हा स्पून यात काढून ठेवला, व्यवस्थित झाकण लावूयात, मिक्सर जार शेक करून घेऊयात आणि त्यानंतर ना तो पल्प याच्यामध्ये आपण ट्रान्सफर करूयात. आता बघा, जेव्हा तुम्ही तुम्हाला त्या क्यूबपासून बनवायचं असेल तर असंच तुम्ही एक ग्लास पाणी घ्यायचं, तो आपला कैरीच्या पन्ह्याचा क्यूब काढायचा, तो क्यूब याच्यामध्ये तुम्ही टाकायचा. त्यानंतर थोडंसं लिंबू पिळायचं, कारण मी लिंबू तेव्हा टाकलेलं नाही आहे, तर तुम्ही या स्टेजला थोडंसं लिंबू पिळू शकतात वरून, आणि नसेल तर चाट मसाला पण ॲड केलेला आहे, तुम्हाला जर गरज नसेल तर तुम्ही ॲड नका करू त्याच्यामध्ये. त्यानंतर एक दोन असे मस्तपैकी पुदिन्याची पानं टाकायची, त्यांनी फील येतो एकदम असा मिंट ड्रिंक पिल्यासारखा.
आणि फक्त हलवायचं आणि पिऊन घ्यायचं. एकदम झटकीपट कैरीचं पन्ह तयार. हे बघा, अजून एक ग्लास तयार होईल, तो मी साईडला ठेवते. आता याच्यामध्ये मी काय केलंय, पाणी घेतलंय, त्यानंतर न थोडंसं पुदिना टाकला, त्यानंतर आईस क्यूब टाकले आणि आपला जो पल्प होता तो टाकला. जर आपल्याला आपल्या आईस क्यूबपासून बनवायचा असेल तर फक्त तो जो कैरीच्या पाण्याचा क्यूब आहे तो टाकायचा. मस्तपैकी हलवून घ्यायचं. तुम्ही कलर बघू शकत असाल किती सुंदर कलर आलेला आहे. कुठलाही त्याच्यामध्ये मी कलर ॲड केलेला नाही आहे. जे काही केलं तुमच्या समोरच दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की कलर वापरणं स्वतः मलाच पटत नाही माझ्या बुद्धीला, की जर तुम्हाला घर घरच्या घरी ताज्या रिफ्रेशिंग ड्रिंक किंवा कुठलीही गोष्ट बनवू शकते की जे विदाऊट कलर, तर कशाला त्याच्यामध्ये कलर ॲड करायचे. मस्तपैकी थोडंसं लिंबू त्याच्यावर मी टाकलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा भिजवून सब्जा वगैरे किंवा चिया सीड्स पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. प्रचंड छान टेस्ट देते. मी तुम्हाला आता जवळून दाखवते एकदा. बघा किती सुंदर पण याला कलर आलेला आहे. आणि टेस्ट तर म्हणजे इतकी अफलातून झाले ना की मी तुम्हाला किती पण ठरवलं तरी मी एक्सप्लेन करू शकत नाही. आता नक्की नक्की बाजारात गेला की कैरी घेऊन या आणि या पद्धतीने हे बनवून बघा. आणि बनवल्यानंतर मला सांगायला विसरू नका की कसं झालंय ते. चला मंडळी, तुमच्यासाठी उन्हाळ्यामध्ये एक छान असं रिफ्रेशमेंट प्रोव्हाइड करणारा एक ड्रिंक मी आज बनवून दाखवलेला आहे. आपलं गावरान पद्धतीचं किंवा घरगुती, बाहेरच्या कोल्ड्रिंक्स पिणं शक्यतो टाळावं, त्यापेक्षा उसाचा रस किंवा घरच्या घरी बनलेल्या अशा हेल्दी वेल्दी ड्रिंक्स पिणं प्रेफर करावं. उन्हाळा खूप आहे त्याच्यामुळं ड्रिंक्स शरीरात जास्तीत जास्त गेल्याच पाहिजे. चला तर अशा पद्धतीने आपलं कैरीचं पन्ह रेडी आहे. तर आता आम्ही पिऊन तुम्हाला टेस्ट कळवतोच कशी झाली. तुम्ही नक्की घरी बनवा आणि बनवल्यानंतर आम्हाला कळवायला विसरू नका. चला तर आता रेसिपी आवडली असल्यास सगळ्यात पहिल्यांदा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आता आपल्या चॅनलसोबत ट्यून राहा. चला तर मंडळी, मग बाय बाय.